Sahitya Utsav.
ध्येयपूर्तीसाठी उचित संकल्प असावा हे लक्षात घेऊनच भारतीय भक्ती परंपरेने जाणीवपूर्वक एकादशी हे व्रत स्वीकारले. नमस्कार, मी मनोज.
आणि मी रेश्मा.
दर पंधरवाड्याला येणाऱ्या एकादशीचे औचित्य साधून आपण श्रवण करणार आहोत तुकाराम महाराजांच्या अभंगांचे सुश्राव्य अभिवाचन आणि त्यावर रसभरीत भाष्य.
एकादशी विशेष तुका म्हणे सादर करते मनोज आहेर, रेश्मा मोरे. तांत्रिक सहाय्य हर्षदा गायकवाड, विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
आज ऐकूया मालिकेतील भाग पाचवा.
रामकृष्ण हरी. आज भाद्रपद मासातल्या कृष्ण पक्षातली इंदिरा एकादशी. ब्रह्मवैवर्त पुराणात दिलेल्या कथेनुसार त्रेतायुगात इंद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. हा राजा अत्यंत न्यायप्रिय, धर्मपरायण, पुण्यशील आणि म्हणूनच सुखी समाधानी, अगदी त्याच्या प्रजेसहित. हा राजा आपल्या मुला नातवंडांसहित राजधानीत अगदी सुखात राहत होता. एके दिवशी ब्रह्मांडात भ्रमंती करणारे नारद मुनी या राजाला भेटायला आले. ते राजाला म्हणाले, राजा, तू इथे अगदी सुखा समाधानात आहेस, तुझं राज्यही उत्तम चाललंय, पण इकडे तू या भौतिक आधिभौतिक सुखांचा लाभ घेत असताना तिकडे यमाच्या दरबारात तुझे पूर्वज, तुझे वडील अडकून पडलेत. त्यांच्याबद्दल तुला यत्किंचितही काळजी वाटत नाही का? त्यांनी यमाच्या दरबारातून मुक्त व्हावं, त्यांना मोक्ष मिळावा असं तुला वाटत नाही का? तेव्हा राजा खजील झाला आणि त्याने नारद मुनींना विचारलं, हे ब्रह्मज्ञानी मुनिवर्य, माझ्या वडिलांना यमाच्या दरबारातून सोडवण्यासाठी मी काय करू? त्यांना मोक्ष कसा प्राप्त करून देऊ? तेव्हा नारद मुनींनी राजाला सांगितलं, हे राजन, पितृपक्षातल्या एकादशीला तू व्रत कर. या व्रताचा लाभ होऊन तुझे वडील मुक्त होतील आणि मोक्ष मार्गाला लागतील. नारद मुनींनी सांगितल्याप्रमाणे राजाने हे व्रत केलं आणि या व्रताचा लाभ होऊन त्याच्या वडिलांना मुक्ती मिळाली, त्यांना मोक्ष प्राप्त झाल्याचीही नोंद या कथेत आहे.
लक्षात घ्या, भाद्रपद मासातला कृष्ण पक्ष आपण पितृपक्ष म्हणून साजरा करतो. उद्देश अत्यंत स्वच्छ आणि सुंदर आहे. आज आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहोत, यामागे आपल्या पूर्वजांची करणी आहे, त्यांची पुण्याई आहे. त्यांच्यामुळेच हे सुंदर जग आपल्याला पाहायला मिळालं, मनुष्य योनीत जन्म घेता आला. आपल्या भोवती हे जे आध्यात्मिक भौतिक सुख उपलब्ध करून देण्यात आलंय, ही सुद्धा आपल्या पूर्वजांचीच किमया आहे. त्यांचं ऋण फेडणं, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांच्या संस्कारांचं पालन करणं आणि त्यांनी केलेल्या अनेक चांगल्या गोष्टींचं स्मरण करणं हे आपलं कर्तव्य. आणि हाच पितृपक्षाचा महत्त्वाचा हेतू. हा हेतू जर पाळायचा असेल तर त्यांच्या नावाने श्राद्ध घालणं म्हणजे केवळ भोजनावळी उठवणं नव्हे, तर त्यांनी केलेल्या संस्कारांचं स्मरण करून त्यानुसार कृती करणं, चांगल्या कामात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणं हे आपलं कर्तव्य ठरतं. हा मनुष्य धर्म यासाठीच पाळायचा आहे की ज्यातून कृतज्ञता व्यक्त होतेच, पण आपल्या माणूस होण्याला एक अर्थ प्राप्त होतो. आणि हेच आपले पुराण ग्रंथ आपल्याला सातत्याने शिकवत असतात. पितृपक्षातल्या या एकादशीला जर असं महाव्रत केलं गेलं, आपल्या पूर्वजांचं उचित स्मरण केलं, त्यांची आठवण घेऊन त्यांनी केलेले संस्कार जनमानसात बिंबवण्यासाठी आपण प्रयत्न केले, तर तो खरा मनुष्यधर्म ठरेल. आणि हाच या एकादशीचा सांगावा आहे. श्रोते हो, या शुभदिनी समजून घेऊयात संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांनी रचलेला तितकेच अनमोल विचार देणारा चार चरणांचा हा सुंदर अभंग. अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा, आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, तुका म्हणे जे विसवे प्रेम द्यावे प्रीतीचे.
मनुष्याच्या मानसशास्त्राचा सखोल अभ्यास असलेले संत म्हणजेच जगद्गुरू तुकाराम महाराज. म्हणूनच त्यांच्या अभंगातून मानवी वर्तन आणि त्या संबंधीच्या अनेक छटा अधोरेखित केलेल्या असतात. या अभंगांमुळेच किंवा या छटांमुळेच त्यांचा अभंग हा आपल्याला थेट प्रबोधनाकडे घेऊन जातो. माणसाचे वर्तन, त्याचे सूक्ष्मपणे तुकाराम महाराजांनी केलेले निरीक्षण आणि त्या निरीक्षणातून त्यांना आढळलेल्या गोष्टी, त्यावर त्यांनी केलेले कटाक्ष किंवा प्रसंगी केलेले प्रहार हे सुद्धा विचार करायला भाग पाडतात, कारण त्यात वास्तविकता दडलेली असते.
भक्तीला माणसं प्रदर्शनाची जोड देतात. बऱ्याचदा एखाद्या देवळात जाताना छानसा शृंगार करून माणसे देवळात पोचतात, परंतु गाभाऱ्यात उतरल्यानंतर, साक्षात भगवंतापुढे उभं ठाकल्यानंतर माणसाचं लक्ष बऱ्याचदा बाहेर काढून ठेवलेल्या आपल्या चपला बुटांकडे असतं, कारण त्या किमती असतात. व्यावहारिकता सुटत नाही ती इथेच. तुम्ही देहरूपाने सजून नटून भगवंतापुढे उभे ठाकतात खरं, पण तरी सुद्धा तुमच्या मनातली व्यावहारिकता, स्वार्थीपणा काही केल्या गळून पडत नाही. मग अशी भक्ती ही थेट भगवंताशी एकरूप कशी होऊ शकणार? तुमच्या मनात असलेला भाव, तुमच्या मनात असलेली शुद्धता, तुमच्या मनात असलेला प्रामाणिकपणा आणि समर्पण भाव हा भगवंताला हवा असतो. तुम्ही केलेला शृंगार नाही. तुम्ही किती सजला आहात याकडे भगवंत पाहत नाही. तो पाहत असेलच तर तुमच्या अंतरात्म्यात त्यात दडलेली प्रसन्नता, त्यात दडलेला प्रामाणिकपणा, त्यात दडलेली निस्पृहता, निस्वार्थीपणा हेच खरं भगवंताला अर्पण करण्याचं एक मात्र असं मूल्यवान साधन. पण तेच आपण गमावून बसतो आपल्या व्यावहारिक दृष्टिकोनामुळे आणि इथेच आपली भक्ती कमी पडते. आणि हेच तुकाराम महाराज आपल्या अभंगातून दाखवून देत आहे. हल्लीच्या काळामध्ये मोठमोठ्या प्रसिद्ध देवस्थानांना सोन्याचे कळस चढवले जातात, चांदीच्या तलवारी मूर्ती भेट दिल्या जातात, हिऱ्या मोत्यांचे दागिने अर्पण केले जातात. पण अर्पण करणारी व्यक्ती ते कुठल्या मार्गाने मिळवते याबद्दल कुणीच बोलत नाही. माणसे बोलतात फक्त त्या व्यक्तीने किती मोठा दानशूरपणा दाखवला याबद्दल. ही दानशूरता किंवा त्याच्याकडे असलेला धनसंचय हा जर चुकीच्या मार्गाने आला असेल तर त्याची भक्ती ही पाखंडी असू शकते, हे मात्र आपण विसरून जातो. तुकाराम महाराज यावरही कटाक्ष करतात. मुळातच तुम्ही देत असलेल्या चीज वस्तू या भौतिक आहेत, नाशवंत आहेत. भगवंताला त्या वस्तूंशी, त्या चीज वस्तूंशी, त्या दागिन्यांशी, त्यांच्या मूल्यांशी यत्किंचितही कर्तव्य नाही. भगवंताला हवा आहे तुमचा संपूर्ण निरागस प्रामाणिक असा समर्पण भाव. आणि हेच गीतेत सुद्धा भगवंताने अर्जुनाला सांगताना कथन केलेलं आहे. तुम्ही अर्पण केलेलं फूल, पान, दही, दूध याही पेक्षा तुम्ही करत असलेलं कर्म, त्यामागील हेतू, त्यातील शुद्धता ही अधिक महत्वाची असते आणि तीच अखेरीस भगवंताला जाऊन पोहोचते. या कर्मयोगावरच तुमचं माणूसपण, त्याची उंची वृद्धिंगत होत असते. तुकाराम महाराजही भक्तांना विशेषतः भाबड्या भक्तांना समजवताना हीच गोष्ट अधोरेखित करतात. म्हणून यापुढे तरी एक माणूस म्हणून जेव्हा भगवंताने आमचा स्वीकार करावा, एक सर्वश्रेष्ठ ब्रह्माची कृती म्हणून आम्ही स्वतःला समजत असू, बुद्धिमान समजत असू, तर त्या भगवंतापुढे उभं राहिल्यानंतर आमच्या संपत्तीचं, सत्तेचं प्रदर्शन न करता आमच्यातील प्रामाणिकपणा, आमच्यातील विशुद्ध कर्मयोग हा भगवंताला समर्पित होईल यासाठी कार्य करायला हवं. अनेक सुप्रसिद्ध मंदिरांच्या बाहेर भक्त रांगेत उभे असतात, पण सत्तेची पदं भूषवणारी मंडळी मात्र व्ही I P गेटचा पास मिळवून थेट भगवंताला भेटायला जातात. तेव्हा ही सत्ता आणि ही संपत्ती परमेश्वरापुढे मिरवण्याची गोष्ट नाही, तर ती राष्ट्रासाठी, समाजासाठी उपयुक्त ठरेल अशी असावी. भगवंताला न तुमची संपत्ती हवी आहे, न तुमची सत्ता, न पद, त्याला हवा आहे तुमच्यातील अत्यंत विशुद्ध असा भक्तिभाव. तो असेल तर भगवंत तुमचा सखा होतो, तुमचा सोयरा होतो, तुमच्याशी एकरूप होतो, तुमच्या सवे तो भोजन करतो, तुमच्या सवे तो रासक्रीडाही खेळतो आणि तो तुमचाच होऊन जातो, कारण तो तुमच्यात तर असतो. हेच तुकाराम महाराज आपल्या अभंगातून जनजागृती करण्याच्या उद्देशाने कथन करतात. महाराजांचा असा प्रत्येक अभंग हा मानवी जाणीवा अक्षरशः जागा करून प्रकाशमान करणारा असतो आणि म्हणूनच त्या प्रत्येक अभंगाचा वेध आपल्याला घ्यायचा आहे. भेटणार आहोत नवा अभंग, नवीन प्रबोधन, नवीन विचार आणि नवीन दृष्टिकोनासह पुढील भागात. तोपर्यंत मी मनोज रेश्मासह आपला निरोप घेतोय. रामकृष्ण हरी.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.